नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर कमी झालाय, म्हणजेच की विदर्भ पावसाची उघडदीप आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही पाऊस कमीच आहे. हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील बहुतांश भागात पावसाची उघडदीप राहील असा अंदाज दिलेला आहे. वायव्य मध्य प्रदेश आणि शेजारच्या पूर्व राजस्थान दरम्यान कमी दाब क्षेत्राची निर्मिती झालेली आहे. हे कमी दाब क्षेत्र वायव्याकडे सरकत असून नेतृत्व म्हणजेच की नैऋत्य राजस्थान आणि वायव्य मध्य प्रदेशच्या दरम्यान ठळक कमी दाब क्षेत्राची निर्मिती झालेली आहे. मान्सूनचा असा असलेला कमी दाब पट्टा म्हणजेच की मान्सून ट्रॅप बिकानेर, सिद्धी, रांची, नैऋत्य पश्चिम बंगाल ते बांगलादेश दरम्यान आहे. राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. आज कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर आणि ठाणे जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्रात घाटमाथा आणि नाशिक, धुळे तसेच नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया आणि जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली गेलेली आहे. मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. म्हणजेच की उद्या धुळे आणि नंदुरबार तसेच विदर्भातील नागपूर, भंडारा आणि गोंदिया व बुलढाणा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. मराठवाडा, कोकणात आणि मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच की म्हणजेच की यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या ठिक जिल्ह्यातही जोरदार पाऊस म्हणजेच की येलो अलर्ट दिलेला आहे. धन्यवाद.